नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कमेंट्समध्ये अनेक प्रश्न विचारले गेलेले होते, त्या सर्व प्रश्नांचे उत्तर आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला समोर दिसतात बघा प्रश्न की बाबा <clears throat> म्हणजे हा प्रश्न तुकाराम बाबांना विचारला गेलेला होता की आपल्यामध्ये एक प्रशिक्षणार्थी असे आहेत की जे मुंबईवरून घरी येत असताना त्यांचा ट्रेनमधून ते पडलेत आणि त्यांचे दोन्ही पाय जे आहेत ते निकामी झालेले आहेत, तर त्यांच्या रोजगाराचं काय करायचं आहे, त्यांना आम्ही सोबत घेऊन एकवीस तारखेला जो मेळावा सांगली येथे होणार आहे किंवा जत या ठिकाणी होणार आहे तर त्या ठिकाणी त्यांना घेऊन सोबत येणार आहोत, अशा पद्धतीचं मत भारतीताई जाधव यांनी व्यक्त केलेलं आहे. तर या संदर्भामध्ये तुकाराम बाबांना ज्यावेळेस आम्ही बोललो तर तुकाराम बाबांनी सांगितलेलं आहे की होय की तुम्ही ते प्रशिक्षणार्थी बांधवांना सोबत घेऊन या, आपण त्यांच्या भविष्याचा प्रश्न, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न निश्चितपणाने कशा पद्धतीने मार्गी लावता येईल आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून देता येईल या संदर्भामध्ये ते चर्चा करणार आहेत. पुढचा जो महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघा तुम्ही <clears throat> की भाऊ त्यांना आपल्या सोबत घेऊन या, आपण सरकारला त्यांचे हाल दाखवूयात अशा पद्धतीनं कमेंट केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे रेखा करंडेताई यांचा, त्यांचं असं म्हणणं आहे की सांगलीमध्ये यायचं आहे का सर? तर सांगलीमध्ये जत या ठिकाणी आदरणीय तुकाराम बाबांचं प्रसिद्ध असा मठ आहे, त्या ठिकाणी एकवीस तारखेला सहविचार सभेचं आयोजन केलेलं आहे, त्यावेळेस आपण सर्वांनी कृपया यावं अशा पद्धतीचं आवाहन आदरणीय तुकाराम बाबा तसेच सर्व मंडळींनी केलेलं आहे. या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांच्या कार्यक्रमाची तारीख कशा पद्धतीने घ्यायचं, त्याचं नियोजन कसं करायचं, तर या संदर्भामध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे. तर त्यामुळे राज्यभरामधून सर्व जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि प्रशिक्षणार्थी बांधव यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर पूर्ण पत्ता मी तुम्हाला आता बघा इथे जी कमेंट आहे की सर पूर्ण पत्ता टाकवा किंवा जे मी काल पोस्टर दाखवलं होतं त्याच्यावरती पत्ता दिसत नाही, तर मी तुम्हाला सांगतो की पूर्ण पत्ता आहे की जत तालुका आहे सांगली जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी आपल्या सर्वांना यायचं आहे. तुकाराम बाबांनी सांगितलं होतं की पंढरपूर वरून ट्रेन आहेत, त्यानंतर खानापूरवरून ट्रेन आहेत, अनेक जे जवळपासचे जे रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणावरून आपल्याला त्या ठिकाणी सहज पोहोचता येईल अशा पद्धतीने बाबांनी सांगितलेलं आहे. त्यासोबतच आपण वीस तारखेला सुद्धा येऊ शकता असंही बाबांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट जी बाबांनी ॲड केलेली ती म्हणजे की तुम्हाला मुक्कामी यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही येऊ शकता आणि जर तुम्हाला तिथे आल्याच्या नंतर जर काही अडचण आली तर तुम्हाला घेण्यासाठी त्या ठिकाणी गाडीसुद्धा पाठवण्यात येणार आहे. ठीक आहे. आता विकास भाऊ शिंदे यांची अशी कमेंट आहे की बाबा तुम्ही पहिले शिंदे साहेब यांकडे पेमेंटविषयी आपलं मत मागा आणि पेमेंट रेग्युलर करायला सांगा, अशा पद्धतीची कमेंट विकास भाऊ शिंदे यांनी केलेली आहे. तर ही कमेंट अतिशय महत्त्वाची आहे असं मला वाटतं, कारण की पेमेंटच्या संदर्भामध्ये खूप इश्यू सध्या सुरू आहेत आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा पावलं उचलणं फार गरजेचं आहे. निश्चितच कुठेतरी आतापर्यंत आपण बघत होतो की पगार हा वेळेवर मिळत नाहीये, तीन तीन चार चार महिने झाले पगार अटकत आहे आणि अशामध्ये विकास शिंदे यांनी केलेली कमेंट खरंच खूप महत्त्वाची आहे. त्या संदर्भामध्ये आपण विविध जिल्हा सहाय्यक आयुक्त यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करत आहोत, निश्चितच आपल्या या मागणीला यश मिळेल असं वाटते. राहुल पातरवट यांचं म्हणणं आहे की सर बाकीचे मुलं दलिंदर आहेत आणि हे घरी बसून अंडे देतील पण तेथे पोहोचणार नाहीत, हे बाकीचे आयतं खाणारे आहेत.
तर ही जी राहुल पाथरवट यांची जी भूमिका आहे तर मला असं वाटतं की ते फार संतापून त्यांनी ही भूमिका व्यक्त केलेली आहे आणि खरं पाहिलं तर ही वस्तुस्थिती सुद्धा ही नाकारता येत नाहीये. आपल्यापैकी अनेक जण असे आहेत की ज्यांना देरेहरी पलंगावरी या भूमिकेने ते चालत आहेत आणि त्यामुळं प्रशिक्षणार्थींचा जो लढा आहे तर तो बळकट होण्याऐवजी तो वीक होत चाललेला आहे, कमजोर होत चाललेला आहे. कारण की या मुलांना फक्त घरी बसल्या तर कुठल्याही आंदोलनाला न येता जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये नाही, तालुक्याच्या ठिकाणी नाही, जिल्ह्याच्या ठिकाणी नाही, कोण्याच ठिकाणी यायचं नाही आणि मग अशा पद्धतीने आपले प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लागतील हाही मोठा प्रश्न आहे. आणि जे विद्यार्थी सातत्याने झगडा देत आहेत, लढत आहेत शासनासोबत, तर अशाच विद्यार्थ्यांवरती वारंवार वारंवार आर्थिक खर्चाची त्या ठिकाणी जबाबदारी येत आहे किंवा त्यांनाच त्यांनाच जशी काळजी आहे बाकीच्यांना कोणाला काहीच घेणं देणं नाही आहे, अशाही पद्धतीची वागणूक प्रशिक्षणार्थी बांधवांकडून मिळते. तर त्यावेळेला हा जो प्रश्न आहे तो राहुल पाथरवट यांनी जो विचारलेला आहे तो अगदी बरोबर आहे असं मला म्हणा म्हणावंसं वाटतं. त्यानंतर पुढचं आहे की घरी बसलेल्यांचं काय बाबा, प्रयत्न करून थकले पण आता हे काय बाहेर येत नाहीत. म्हणजे भारती जाधव यांनी सुद्धा तोच मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे की अगदी अनेक मुलं अशी आहेत की अगदी त्यांना घराच्या बाहेर बोलावं लागत आहे किंवा काढावं लागत आहे, परंतु तरीसुद्धा हे प्रशिक्षणार्थी बांधव घराच्या बाहेर यायला तयार नाही आहेत. पुढचा जो प्रश्न आहे बघा विद्यार्थी मित्रांनो तो असा आहे की आपण पत्ता तर टाकलेला आहे की बाबा पेमेंट होत नाहीये मुलांचं, ते बघा पहिले, बाबा तुम्हाला विनंती आहे की आमचं काम करा. तर त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा पेमेंटच्या संदर्भामध्ये असो किंवा जॉईनिंगच्या संदर्भामध्ये असो, आपल्याला ज्या ज्या अडचणी आपल्या आहेत तर त्या आपल्याला <clears throat> मांडून आपल्याला यश मिळवायचं आहे आणि त्या संदर्भामध्येच आपण आदरणीय शिंदे साहेब यांची तारीख घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आल्या आपल्याला जर समजा शिंदे साहेबांची तारीख मिळाली तर शंभर टक्के आपले जे सगळे प्रश्न आहेत ते हमखास मार्गी लागतील आणि आपल्याला न्याय मिळेल. मग ते पगारीचा प्रश्न असो, जॉईनिंगचा प्रश्न असो किंवा भविष्याचा रोजगाराचा प्रश्न असो, हे शंभर टक्के आपले प्रश्न आहेत ते मार्गी लागू शकतात असं मला तरी वाटते. पुढचा प्रश्न आपण बघूयात बाबा, चार महिने मानधन नाही काय करू. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आकाशदादांची ही कमेंट आहे, परंतु आकाशदादाची नाही तर महाराष्ट्रभरामधल्या अनेक हजारो विद्यार्थ्यांची हीच कमेंट आहे की चार महिने झाले पगार नाही आहे, तीन महिने झाले पगार नाही आहे, तर आता आपण काय करू शकतो. तर बघा लाडक्या बहीण योजनेचा फटका हा आपल्या योजनेला पडत आहे. लाडका भाऊ कुठेतरी आता दुर्दशेमध्ये गेलेला आहे आणि निश्चितच जो बाकी सगळ्या विभागांचा निधी जशा पद्धतीने लाडक्या बहीण योजनेसाठी वळवलेला आहे अगदी तशाच पद्धतीने आपलाही जो निधी आहे तर तो अशा पद्धतीने त्यांनी वळवलेला आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊयात की sir Aadhaar verification intern login successfully update होत आहे, पण एम्प्लॉयर लॉगिनला चेक करत असताना आधार not verified असं दाखवत आहे. आणखी खूप पुन्हा सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केले नंतर सुद्धा एम्प्लॉयर लॉगिनला आधार not verified होत शो होत आहे, तर त्याच्यावरती सोल्युशन सांगा. तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे. असा टेक्निकल एरर जो आहे तो तुमच्यापैकी अनेक जणांसोबत सुद्धा घडलेला असू शकतो. तर यावरती आपल्याला एकच मार्ग त्या ठिकाणी काढता येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे असा की आपल्याला काय करायचं माहिती आहे का की पूर्ण प्रोफाईल व्हेरीफाय केल्याच्या नंतर जो शेवटी जे दोन डॉ डॉट्स येतात किंवा दोन टिक्स येतात की ज्याच्यावरती किंवा हे वर्ण वर दिलेली सगळीच्या सगळी माहिती ही खरीखुरी असून मी या संदर्भामधली जबाबदारी उचलायला तयार आहे, जर त्याच्यामध्ये काही काही चुकीचं आढळलं तर तर तिथे ते दोन टिक बॉक्स आहेत, तर ते टिक बॉक्स आपल्याला करेक्ट करून त्या ठिकाणी डिक्लेरेशन जे आहे, ज्याला आपण डिक्लेरेशन म्हणतो, सेल्फ डिक्लेरेशन, तर ते सबमिट करावं लागणार आहे. ते सबमिट केल्याच्या नंतर तुमचं खऱ्या अर्थानं आधार व्हेरिफिकेशन होणार आहे. आधी त्यांनी आपल्याला फक्त आधार सीडिंग करायला सांगितलेली होती, म्हणून आपण काय केलं की आधारवरनं ओ टी पी टाकून तो आधार म्हणजे आपली प्रोफाईल योग्य आहे हे सांगितलं. नंतर त्यांना असं लक्षात आलं की विद्यार्थी बोगस आहेत, म्हणून त्यांनी आधार प्रोफाईल अपडेट सुद्धा करायला लावली, म्हणजे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन जे आहे ते तुम्हाला पाठवायला लावलेलं होतं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की त्यांनी दहावीचं सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायला लावलं होतं. त्याच्यानंतर डोमेसाईल आणि आधार कार्ड हे मस्ट किंवा कंपल्सरी केलेलं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी फिलअप करायच्या आहेत. हे सगळं केल्याच्या नंतर डिक्लेरेशन देणं गरजेचं आहे. डिक्लेरेशन जर दिलं तर शंभर टक्के आपला जो प्रश्न आहे तर तो सॉल्व्ह होऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला एरर हा येणार नाहीये. पुढचा प्रश्न बघा काय आहे, तर जळगावचं पण पेमेंट झालेलं नाहीये, ही सुद्धा तेवढीच खरी गोष्ट आहे. त्यानंतर परत आधार व्हेरिफिकेशन करावं लागेल का, असा प्रश्न आहे हितेश नंदा गवळी यांचा. तर दादा आपल्याला पुन्हा आधार व्हेरिफिकेशन करण्याची आवश्यकता नाहीये, परंतु जे पहिलंच व्हेरिफिकेशन आहे ते तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्मसह त्याची प्रिंटआउट घ्यायची आहे, म्हणजे डाउनलोड करून त्याची प्रिंट घेऊन ते तुम्हाला ऑफिसला सबमिट करायचं आहे. आमच्या भागामध्ये तशा पद्धतीने सांगितले जाते, मला असं वाटतं की तुमच्याही भागामध्ये ते तशाच पद्धतीने सांगतील. आणि म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर आधार व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर त्याची प्रिंटआउट घ्यायची आणि ती ऑफिसला सबमिट करायची आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊयात की सर माझं जॉईनिंग सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला झाले होते, तेव्हा एज पस्तीस होते आणि आता आधार व्हेरिफिकेशन करते वेळेस छत्तीस झाले आहे, म्हणून आधार व्हेरिफिकेशन होत नाही, तर काय करावे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर जॉईनिंगच्या वेळेस तुमचं वय पस्तीस असेल तर तो जो प्रश्न आहे तर तो मार्गी निघालेला आहे. त्या संदर्भामध्ये आयुक्तालयाचं पत्र आहे, आपण ते मागे सगळ्या ग्रुपवरती टाकलं होतं, ते पत्र तुम्ही घ्यायचं आहे आणि त्या पत्रानुसार तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये जो जॉईनिंगचे जी अपडेट आहे ते होणार आहे, त्याच्यामधून तो जी त्रुटी आहे पोर्टलवरची ते निघून जाणार आहे. कारण की <coughs> आयुक्तालयामधूनच असं पत्र निघालेलं होतं की अठरा ते पस्तीस वर्ष वय जर तुमचं असेल आणि प्रशिक्षण जॉईन करते वेळेस जर तुमचं वय पस्तीस पूर्ण झालेलं नसेल तर तुम्हाला शंभर टक्के योजनेचा पूर्ण प्रशिक्षण मिळणार आहे, तुमचं प्रशिक्षण मधात थांबवता येणार नाहीये. पुढचा प्रश्न आहे विनोद भाऊ रोकडे यांचा. ते असं म्हणतात की साईट सुरू नाही आहे, फेब्रुवारी महिन्यापासून जळगाव जिल्ह्यामध्ये सांगत आहे, तर हजेरी मस्टर देऊन रिजेक्ट झाला आहे असं सांगण्यात येत आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो आणि विनोद दादा की जे व्हेरी काय म्हणता येईल आपल्याला, एक सेकंड, ओके, साईट सुरूच आहे. फेब्रुवारी महिन्यापासून जे तुम्हाला सांगितलं जातं की साईट सुरू नाही आहे, तर ही गोष्ट चुकीची आहे. मध्यंतरी थोड्याफार दिवसासाठी साईट निश्चितच बंद होती, परंतु आता ते रेग्युलर सुरू आहे. त्यामुळं तुम्ही अटेंडन्ससुद्धा अपलोड करू शकता तुमची जर एखादी राहिली असेल तर, आणि ती रिजेक्ट आता होणार नाही. तुमची जर अटेंडन्स रिजेक्ट होत असेल तर त्याच्यावरती जी अटेंडन्स तुम्ही अपलोड करता त्याच्यावरती तुमचा आधार नंबर पाहिजे, त्याच्यानंतर सही शिक्का पाहिजे आस्थापनेचा व्यवस्थित असला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही किती दिवस उपस्थित होता, कार्यालयाचे किती दिवस होते आणि किती दिवस अबसेंट होते. तर ह्या गोष्टीची माहिती जोपर्यंत व्यवस्थित नसेल तोपर्यंत ही माहिती ॲक्सेप्ट होत नाही आणि म्हणून त्याच्यापैकी जर काही कमी असेल तर ती तुमची अटेंडन्स रिजेक्ट झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. पुढचा प्रश्न घेऊयात आपण की आमचा आधार व्हेरिफिकेशन झालेला आहे पण जॉईनिंग आणि पगार अद्यापर्यंत झालेला नाही आहे. पवन पांडे सरांचा प्रश्न आहे. तर पवन सर, आपलं फक्त शिक्षण विभागातील नियुक्ती राहिलेली आहे, बाकी इतर कोणताही विभाग नाही आहे की ज्यामध्ये नियुक्ती राहायला पाहिजे. जर तुमची नियुक्ती झाली नसेल तर तुम्ही त्या त्या संदर्भामध्ये सातत्याने प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं, कारण की शिक्षण विभागाव्यतिरिक्त इतर सर्व आस्थापनांना ते अधिकार दिलेले जॉईनिंगच्या संदर्भामध्ये, त्याच्यामुळे तुमची जॉईनिंग झाली नसेल तर तुम्ही तुमच्या आस्थापनेशी संपर्क करा. आस्थापना जर म्हणत असेल की आम्हाला अद्यापर्यंत माहिती आहे वरून आलेली नाही आहे, तर ही साफ निव्वळ चुकीची माहिती आहे. तुमच्या जिल्ह्याचं पत्र घेऊन तुम्ही त्यांना दाखवा आणि त्यांनी जर म्हटलं की हे पत्र आम्हाला तिकडनं आलेलं नाही आहे तर मात्र तुम्ही त्यांच्याकडनं लेखी घ्या की तुम्ही आम्हाला असं लिहून द्या की आम्हाला पत्र आलं नाही, मग आम्ही पुढचं बघू काय करायचं आहे. तर तर तुमची जॉईनिंग तीस एप्रिलपर्यंत झालेली नसेल तर यासाठी पूर्णतः जबाबदार आस्थापना आहे. तुम्ही आस्थापनेवरती सुद्धा कायदेशीर कारवाई करू शकता. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो की आमच्या स्कूलमध्ये फक्त माझा पगार झालेला नाहीये, बाकीच्या सर्वांचा पगार झालेला आहे, जॉईनिंग फेब्रुवारीमध्ये झालेलं आहे सांगली जिल्ह्यामधलं. तर हे बघा, तुमचा जर पगार झालेला नसेल तर तुमच्या अटेंडन्स संदर्भामध्ये अडचण असू शकते, तर तुम्ही ती अटेंडन्स व्यवस्थित अपलोड केलेली आहे का हे एकदा चेक करा. ती जर अपलोड केलेली असेल तर तुम्ही एम्प्लॉयर I डीवरनं तुमच्या पेमेंटचं स्टेटस हे चेक करू शकता, मग तुम्हाला काही अडचण त्या ठिकाणी येणार नाही आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊयात. बीड जिल्ह्यामध्ये तीन महिन्याचा पगार बाकी आहे, जॉईनिंग पण नाही आणखी. बघा, बीड जिल्ह्यामध्ये मला वाटतं उचले सर आहेत त्या ठिकाणी, जिल्हा सहाय्यक आयुक्त, आपण त्यांना सुद्धा वारंवार विनंती केली होती की सर्व विद्यार्थ्यांना लवकरात लवकर जॉईनिंग द्या, परंतु जर जॉईनिंग झाली नसेल तर तुम्ही तुमच्या आस्थापनेला विचारा. शिक्षण विभागाव्यतिरिक्त बाकी सगळ्यांची जॉईनिंग ही सुरू आहे. पगार जो आहे तो लाडक्या बहीण योजनेमुळे आपला शंभर टक्के थांबलेला आहे. बाकी ते आधार व्हेरिफिकेशन आणि प्रोफाईल अपडेट करून ठेवा, जसं डीबीटी होईल तसं तुमच्या खात्यावरती पैसे शंभर टक्के येतील. पुढचा प्रश्न आपण घेऊयात. नांदेड जिल्ह्यामध्ये पत्र निघालंय, जुलै महिन्यामध्ये जॉईनिंग करून घेणार आहेत. हो, शिक्षण विभागामधली जी जॉईनिंग आहे ती तुम्हाला जुलै महिन्यामध्ये मिळणार आहे. आ सोनालीताई नप्ते यांचा प्रश्न आहे की माझा आधार व्हेरिफिकेशन होत नाहीये. तर ज्या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन होत नाहीये मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला युजर I D म्हणून जो आहे तर तुमचा आधार नंबर वापरायचा आहे आणि पासवर्डमध्ये तुम्ही pass at the rate one two three याच्यामधला जो पी आहे तो कॅपिटल पी आहे आणि बाकीचे सगळे लेटर्स हे स्मॉल आहेत, हा पासवर्ड तुम्ही वापरायचा आहे. जर हा पासवर्ड वापरून जर तुमचं लॉग इन होत नसेल तर तुम्हाला फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. फॉरगेट पासवर्ड क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो आधार नंबर आहे त्या आधार नंबरला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर नवीन तुम्हाला पासवर्ड सेट करता येतो. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा युजर I D आणि पासवर्ड सेट केल्याच्या नंतर तुमची प्रोफाईल तुम्ही एडिट करू शकता. जर काही अडचण असेल तर आपण ग्रुपला काही नंबर टाकलेले आहेत, पाशावर सरांचा नंबर आहे, त्यांनी अनेक विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन करून दिलेलं आहे किंवा आधी ज्या विद्यार्थ्यांनी व्हेरिफिकेशन केलेलं आहे तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा किंवा आम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड आधार नंबर पाठवा. आम्ही जे विद्यार्थी आधार व्हेरिफिकेशन करून देतात त्यांच्याकडे तुमचा नंबर पाठवू शकतो आणि तुमचं आधार व्हेरिफिकेशन सहज होऊन जाईल. या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही निश्चित आम्हाला विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.